तर बघूनच वाटत आहे ना मस्त चटपटा असा चिवडा आणि टेस्टी तर आहेच, खूप अप्रतिम झालेला आहे आणि इतका कुरकुरीत आहे. आणि तुम्ही असा हवाबंद डब्यामध्ये तुम्ही याला संपेपर्यंत म्हणजे 1 महिना तरी जवळपास हा राहतो, बिलकुल खराब होत नाही, कारण याला बिलकुल ऑइल नाही आहे. म्हणजे आपण जरी हे तळलेल्या वस्तू असेल तरी आपण जेव्हा चिवडा डब्यामध्ये ठेवतो तर त्याचं पूर्ण ऑइल निघालेलं असते. तर ते कशा पद्धतीने मी काढलं आहे त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. आणि हा चिवडा मी मक्याच्या पोह्यापासनं आणि जाड पोह्यांपासनं केलेला आहे आणि इतका मिक्स चिवडा आहे. यामध्ये आपण वाटाणे, चण्याची डाळ, मसूर इतके सारे साहित्य टाकलेले आहे की बिलकुल बाजार जर जसा बाजारसारखाच आपला चिवडा झालेला आहे. तर चला सुरू करूया. इथे मी अर्धा अर्धा वाटी वाटाणा, मसूर, अख्खी मसूर, चण्याची डाळ आणि मुगाची डाळ अर्धा अर्धा वाटी घेतलेली आहे आणि याला छान 2-3 तास भिजत ठेवलेलं होतं आणि ते पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता याला क्रिस्पी आणि छान कुरकुरीत आपले वाटाणे मसूर होण्यासाठी इथे मी अर्धा चम्मच खाण्याचा सोडा भिजतानाच आपण टाकायचा आहे. त्यामुळे काय होते, जेव्हा आपण याला तळतो तेव्हा ते छान खुसखुशीत होतात. तर इथे बघू शकता 3 तास मी हे ठेवलेलं होतं आणि 3 तासानंतर आपले सर्व कडधान्य छान भिजलेले आहे. तर हे सर्व टाकल्यामुळे काय होते, डाळ्या पण टाकावं लागत नाही, शेंगदाणे पण तुम्ही कमी टाकले तरी चालतात. तर आता आपण याला ड्राय करून घ्यायचे आहे पाण्यातून काढून. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही ते थोडेसे चाळणवर ठेवले की ते पाणी पूर्ण बाहेर निघून जाणार. पण मी आता लगेच करत असल्यामुळे इथे मी कापडावर घेऊन याला असं पुसून घेतलेलं आहे आणि मी चारही जिन्नस मी आता छान असे कापडामध्ये गुंडाळून त्याला असे ड्राय करून घेतलेले आहे. तर या पद्धतीने केल्यामुळे काय होते, तळताना पाण्याचं तर प्रमाण कमी झालेलं असते, त्यामुळे ते अजून छान कुरकुरीत होतात. तर इथे बघू शकता मी चारही साहित्य आता ड्राय करून घेतलेले आहे, कपड्याने सुकवून घेतलेले आहे. तर आता तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये आणि आता अजून एक साहित्य टाकायचं आपल्याला. तर मी इथे 1 चमच मीठ आणि अर्धा चमच हळद पाण्यामध्ये 3-4 चमच पाण्यामध्ये मिक्स केलेली आहे, कारण आपल्याला हे जे आपण तळणार त्यावर टाकायचं, म्हणजे आपल्याला मिठाचा आणि हळदीचा छान फ्लेवर येणार. तर तेल छान कडक गरम झालेला पाहिजे तेव्हा हे टाकायचं. तर तुम्ही अशी चाळण घेऊ शकता, कारण बारीक असतात तर हे सगळे साहित्य तर काढायला थोडं डिफिकल्ट होतो, त्यामुळे अशी चाळण ठेवली की चाळणमध्ये टाकलं की इझी जाते. आणि मी वरून आता इथे हळदीचा आणि मिठाचा 1 चमच असं वरून पण टाकू शकता, किंवा तुम्ही असं तेलामध्ये ठेवून इथे ते त्याच भागापुरतं पण तुम्ही टाकू शकता. आणि याच्यामुळे इतका टेस्ट छान येतो, म्हणजे वरून मीठ टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी याला हळद आणि मीठ लागलेली असते. तर तुम्ही बघू शकता हळदीमुळे त्याचा कलर पण चेंज झालेला आहे.
तर आता आपण हे काढताना काय करायचं, मी खाली पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर टिश्यू पेपर ठेवलेला आहे. त्यामुळे काय होते, जो एक्स्ट्राचा तेल असतो याच्यामधला तो निघून जातो आणि टिश्यूला लागतो, त्याच्यानंतर पेपरला, तर तेवढं तेल राहत नाही आपण जे साहित्य तळतो त्याला. तर इथे आता मी बाकी साहित्य पण याच पद्धतीने तळून घेत आहे आणि गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची तळताना, लो नाही ठेवायची. जर तुम्ही लो ठेवायला गेले तर ते सॉफ्ट होणार. तर या पद्धतीने मी सर्व साहित्य आता तळून घेत आहे. तर आता कडधान्य झाल्याच्या नंतर इथे मी आता शेंगदाणे, इथे मी 1 पाव शेंगदाणे घेतलेले आहे. तर हवं तर तुम्ही कमी पण करू शकता. तर शेंगदाणे पण छान आता तळून घ्यायचे आहे आणि यावर आता मीठ आणि हळदीचा पाण्याचा हपका नाही द्यायचा आहे, कारण ऑलरेडी तेलामध्ये आता मीठ आणि हळदीचं फ्लेवर आलेला आहे. त्यानंतर आता इथे आपण जाड पोहे घेतलेले आहे. तर मी अर्धा पाव जाड पोहे घेतलेले आहे आणि अर्धा पाव जाड पोहे आणि अर्धा पाव मक्याच्या पोह्यापासून पण आपण 1 किलोचा चिवडा बनवणार आहोत. तर ते पण मी आता या चाळांमध्ये ठेवून छान असं तळून घेत आहे आणि तुम्ही बघू शकता इतक्याशा पोह्यांपासून इतके सारे आपले तळून पोहे होत आहे. तर इथे मी जाड पोहे परातमध्ये काढलेले होते आणि त्यानंतर आता आपण टिश्यूवर टाकून द्यायचे. आणि आता मी इथे मक्याचे अर्धा पाव पोहे घेत आहे आणि ते पण त्याच पद्धतीने तळून घेत आहे. तर इथे मी जाड पोहे आधीच पसरवले होते आणि आता मक्याचे पण पोहे आपण इथे पसरवून घ्यायचे आहे. म्हणजे जो एक्स्ट्रा तेल असतो तो याला चिपकून जातो आणि आपलं चिवडा बिना तेलाचा होतो. त्यानंतर इथे मी 2 चम्मच अख्खे धने घेतलेले आहे आणि त्याला पण तळून घेतलेले आहे. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे आणि त्याला पण तळून घेतला आहे. तळून घेतल्यामुळे तो छान क्रिस्पी बनतो. तर आता आपले सर्व साहित्य जे तळायचे होते ते झालेले आहे आणि आता आपला महत्त्वाचा पार्ट आहे तो म्हणजे मसाला. तर चिवड्यामध्ये व्यवस्थित मसाला झाला तर तुमच्या चिवड्याचा फ्लेवर पण छान येतो आणि टिकतो पण भरपूर दिवस. तर आता काय घेतले आहे ते मी 2 चम्मच धने तर आपण तळून घेतलेले होते. त्यानंतर 2 चम्मच मी सोप घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी 1-1.5 चम्मच मीठ आहे, 2 चम्मच मी इथे तिखट घेतलेलं आहे, कारण मी मिरची तळलेली नाही आहे. आणि त्यानंतर इथे मी चिमूटभर हिंग घेतलेला आहे. त्यानंतर 2 चम्मच साखर घेतलेली आहे आणि त्यानंतर गोडा मसाला घेतलेला आहे. गोडा मसाल्यामुळे पण चिवड्याला फ्लेवर येतो. आणि त्यानंतर मी इथे 2 चम्मच चाट मसाला घेतलेला आहे. तुम्ही चाट मसाला नसेल टाकायचा तर लिंबूचं पाणी पण टाकू शकता. आणि हे सर्व साहित्य छान मग चिवड्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर त्याआधी आता आपण जो पेपरवर आपण सगळं तळून पसरवलेलं होतं टिश्यू पेपरवर, तो काढून एका टोपमध्ये मी घेत आहे. म्हणजे आपल्याला मसाला टाकायला पण खूप इझी जाते. तर तुम्ही बघू शकता मी जेव्हा हाताने ढवळत होते तर बिलकुल त्याला तेल म्हणजे लागत नाही आहे. आणि इथे मी सर्व साहित्य म्हणजे वाटाणे, मसूर, चण्याची डाळ आणि मुगाची डाळ, शेंगदाणे हे सर्व साहित्य इथे आता टाकून घेतलेले आहे. आणि आपण आता जो मसाला घेतलेला होता तो मसाला आपण आता छान आधी मिक्स करून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही हे मिक्सरमधून पण काढू शकता, पण आपण हा जाड पोहेचा चिवडा करत आहोत, त्यामुळे मी अख्ख्याच इथे मसाले यूज केलेले आहे. म्हणजे जसं धनाला थोडंसं फक्त मी ठेचून घेतलेलं आहे, पूर्ण नाही, थोडंसं. आणि थोडं थोडं करत मी इथे आता मसाला टाकून घेत आहे. आणि मी हातानेच त्याला छान मिक्स करून घेते, चम्मचपेक्षा हाताने इझी होते आणि तुम्हाला कळून पण जाणार की हाताला तेल लागत आहे की नाही ते. तर बिलकुल तेल लागत नाही आहे, म्हणजे आपला चिवडा छान झालेला आहे. आणि आता मिक्स करून झाल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपण इथे कढीपत्ता टाकायचा आहे, कारण तुम्ही सुरुवातीलाच कढीपत्ता टाकला तर तो मिक्स करताना असं चुरा होऊन जातो आणि असं दिसत नाही. त्यामुळे मी आता इथे सगळ्यात शेवटी इथे मी छान असं कढीपत्ता टाकून याला मस्तपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला याचा वेट पण करून दाखवत आहे. तर मी इथे डब्याचा वेट सोडून दिलेला होता, पण इथे टोपचा वेट सहित इथे 2 किलोच्या जवळपास झालेला आहे. म्हणजे आपण 1 किलो टोप पकडायचं तर 1 किलोचा आपला चिवडा इथे झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे एअरटाईट डब्यामध्ये आता भरून ठेवत आहे. आणि आपण फक्त अर्धा पाव मक्याचे पोहे, अर्धा पाव जाड पोहे आणि आपले अर्धा अर्धा वाटी इथे कडधान्य घेतलेले होते, तरी पण इतका टेस्टी असा चिवडा बनून तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली आणि नेहमी पातळ पोह्याचा चिवडा बनवण्यापेक्षा एकदा तुम्ही हा बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स करा, व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.